प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव अंतर्गत उपकेंद्र गुंजखेडा येथे 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्या जयंती दिनानिमित्त सिकलसेल जनजागृती रॅली काढण्यात आली. ज्ञानभारती विद्यालयाच्या विद्यार्थी व आरोग्यवर्धिनी गुंजखेडा अंतर्गत ही रॅली काढण्यात आली. गावामध्ये मुख्य रस्त्यांनी फिरून ही रॅलीचा समारोप ज्ञानभारती विद्यालय येथे करण्यात आले.
बघा, एक नारा द्या आशाताई, तपासणी करूया, सिकलसेल रोखूया.
तपासणी करूया,
सिकल सेल रोखूया.
तपासणी करूया,
सिकल सेल रोखूया. व्हिडिओ घेतला काय?
एक पाऊल आरोग्याकडे, सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे. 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 सिकलसेल आजार आहे. एक पाऊल आरोग्याकडे, मुक्त महाराष्ट्राकडे. रक्त तपासणी करूया, सिकलसेल काढूया. सिकलसेल थांबवा, जीवन वाचवा. सिकलसेल थांबवा, जीवन वाचवा. एक पाऊल आरोग्याकडे, सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे. एक पाऊल आरोग्याकडे,
सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे.
सिकलसेल मुक्त गुंजखेडाकडे.
हा, चला.
एक पाऊल आरोग्याकडे,
सिकलसेल मुक्त गुंजखेडाकडे.
एक पाऊल आरोग्याकडे,
सिकलसेल मुक्त.
गुंजखेड्याकडे. तपासणी करूया.
रक्त तपासणी करूया.
सिकलसेल टाळूया.
रक्त तपासणी करूया.
सिकलसेल टाळूया.
एक पाऊल आरोग्याकडे. सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे. एक पाऊल आरोग्याकडे. सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे. रक्त तपासणी करूया. सिकलसेल टाळूया. रक्त तपासणी करूया. सिकलसेल टाळूया. सिकलसेल आजार आहे. शाप नाही. सिकलसेल आजार आहे. शाप नाही. एक पाऊल आरोग्याकडे. सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे. एक पाऊल आरोग्याकडे. सिकलसेल मुक्त महाराष्ट्राकडे.
तर आज दिनांक 12 जानेवारी 2026 आपल्या गावामध्ये आपण ज्ञानभारती विद्यालय आणि आरोग्यवर्धिनी उपकेंद्र गुंजखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला या आजाराला जनजागृती करण्याच्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये आपण सिकल सेल आजाराबद्दल जागृती करण्याच्या अनुषंगाने प्रभात फेरी काढली आणि लोकांपर्यंत हा निरोप पोहोचवला की हा सिकल सेल आजार नसून आपल्याला त्या आजारातून मुक्त होण्यासाठी जनजागृती कार्यक्रम महाराष्ट्र राज्य शासनाने ज्याप्रमाणे 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या कालावधीमध्ये नेमल्या गेलेला आहे. तर प्रत्येकाने आपली आरोग्य विभागामध्ये किंवा आरोग्य तपासणी केंद्रामध्ये जाऊन रक्त तपासणी केली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आज प्रभात फेरी काढली आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमाने आणि आमच्या माध्यमाने जेवढी जनजागृती गावामध्ये करता येईल आणि या सिकल सेल महाराक्षसाला पळवून नेता येईल त्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.